नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. कोकण पार्ट टू. चला मग आजचा हा दुसरा ब्लॉग आहे आणि बरेच म्हणजे आम्ही उठलोय, सगळे उरकून झालेले आहे. आता पाणी बिणी तापवले पोरांनी, म्हणजे चुलबिल बनवून आपण ते दाखवतोच म्हणा. मस्तपैकी गरम पाणी. आता इथं लाईट बंद केली सरांनी. बघा तुम्हाला दिसतंय समोरच आग पेटवलेली. आता यांच्या काकीच्या घरी चाललोय आपण. चला तिथं जाऊया आपण आणि त्याच्यानंतरनी मग आपण परत घरी येऊन उरकून आंघोळ वगैरे करून, प्लॅन तर पुढचा काहीच नाही आहे. प्लॅन जर काय झाला असेल तर तुम्हाला मी सांगेलच. चला मग आपण पहिले इथून यांच्या काकीच्या घरी जाऊया. आ सकाळी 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 आम्ही आलो रोडवर
अरे बघा, चला चला करताना भयंकर पाणी. हे हनुमंताचं मंदिर आहे आमच्या.
आणि हे हनुमानचं मंदिर. जाऊया नंतर नाही आपण तिकडे. आता जाऊया आपण. हे बघा कोकण कसं वातावरण झालंय. हा
ही माझी आहे रे,
वरचं दाखव आबाळ बिबाळ बघ.
हे सरांचं घर पुढचं दिसत. हे
तो पाणी सुटते सगळे.
ही आहे का ती?
हम्म.
या जणांनी पाईप टाकलेले.
हम्म. इथून आपलं असं
हम्म पाठी ते घर. चला
दिवाण टाकायला पाहिजे ती वरती.
ते तुम्ही बोलत होते विहीर, ती हीच आहे का?
ही एक आहे, तिथे एक विहीर आहे, पण ती पडली आहे, कोसळली आहे पूर्ण.
चला
विहिरीचं पाणी बघ कसं एकदम घासलेट सारखं निळं दिसतं,
हम्म.
एकदम निवळ.
निव्वळ झालं आता, कातलं पूर्ण पाणी सुटलं.
अशी वाटे.
ते आमचा गणपती बसतो. हे आमचं जुनं घर आहे, तोडून आता नवीन बांधलं ना.
हा काय?
हे सरांचं जुनं घर.
तिथे जायचं सध्या.
कोण आहे?
हे सामायिक आहे की? हम्म, हे सामायिक आहे. आता ते आमच्या काका गेले.
म्हणजे
हा?
चले चव्हाण.
छत्री घाला.
इकडे चाललंय बाबा, कुत्र्याला बघितलं घाबरतो मी.
हा बोलवा लागला.
अ? चला आपण घरात जाऊया आधी.
ते आलोय आणि
आलोय मस्त की गवणे केले आणि उपवासवाल्यांना लाडू दिले.
गावले बोल गावले.
गावणे. <laughs> हम्म हम्म एकत्र आम्ही सगळे
तुम्ही सगळं याच्यावर कामाला एकत्र का? गावणे गावणे कोकणातली सर्वात स्पेशल डिश गावणे.
गावणे.
हा साताऱ्याचा आहे आणि हा पुण्याचा आहे. हा आपला संगमेश्वरचा आहे. तू तुमच्या पुण्यातच ना?
नाही, सांगली सांगली.
हा तो पण म्हातारा हा
हा सांगलीच आहे
सातारा, सांगली, पुणे,
आणि कोकण.
संगमेश्वर.
कारण ते रामेश्वरचं मंदिर आपलं आवडलं ना.
चिड्या चला,
चाय पाहिजे घ्या अजून. मोठी चाय तुम्ही लोक घ्या रे.
चिड्या चालू करा.
तुला चाय
हा देतो ना.
हम्म?
बोल काहीतरी. कसं आहे? एक नंबर गावणी. एक नंबर.
जांभळ बाटला म्हणजे तिथे जांभळ झाडं होती.
जांभळ वाटला.
जांभळीची झाडे होतात का ले?
आवाज येत जायचा.
ए बाई, सगळ्यात मोठं सगळ्यात नाही नाही नाही, तर तुम्ही बघत असाल तर बघा तिथं रात्रीस खेळ चाले.
पुराणी हवेली, पुराणी हवेली.
बावला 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 बावला.
जे मेन बघायचं होतं ते मेन दिसलेले आहे आपल्याला.
कोकणात कोकणात आलो आणि हे नाही बघणार.
कोकणा
हा मग काय बघणार तुम्ही? उलटा बावल्या.
उलटा बावला. तुझा आत्मा माझ्यात, तुझा आत्मा माझ्यात, काय म्हणतोय?
तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा बाहेर.
हा भाई
मीच तो,
हो बरी आहेत बरी.
मीच तो बाबू कालिया.
नाही जातो.
हॅलो,
ए चलो.
अरे मी काय बोलतोय, मग सच्याला सांगू काय तिकीट?
असे हिरवगार निसर्ग, भर पावसात शेत बघत किरण आणि आमचे हे तेजस आहे.
आणि आमच्यावर अशा प्रकारे जरा आम्ही
तटके हल्ला झाले.
हे काय दाखव इथं, दाखव.
दाखवला दाखवला. काय बोलतात त्याला?
खात्यात होते आम्हाला पण आण ना.
कोणतं फ्रूट आहे हे?
उपासाला चालतं का?
नाही, मला नाही माहिती.
आपण गोमानेने काय तोडले ते बघूया खायला. को काय ते झाडाचं नाव?
हा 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 वाव, काय फळ आहे.
पिकल्यानंतर चांगला लागतं.
हा पिकल्यावर चांगलं लागतं का? <laughs>
माझा पण चॅनल सबस्क्राईब करा, प्रितेश लालवा.
हा ओके ओके,
आणि किरण भिलारेला पण सबस्क्राईब करा.
thank you बाबा, thank you. <laughs> चल.
म्हणजे आळूची पानं पण घेते ती.
कसते झाड बघा कसं आहे.
अरे बापरे, केवढा वड आहे. खोड बघा त्याची खोड.
हे देवस्थान आहे ते आमचं महापुरुष, महापुरुष आहे ते आमचं.
हा
तेव्हा आता घंटे बिंटे
हा
हा
हे का मग इथे ते लावतो ते बघ इथे.
आता आपण आलो इकडे आणि हे फळ तोडलेलं आहे गोमानीने. आपण तर बघूया ते खाऊन कसं टेस्ट वगैरे काय आहे, तुम्हाला मी सांगतो. हा फळाचं
ए, ते- ते चल नाही कुठं जायला असतो किरण भाऊ.
ए बाबू,
हम्म
ए किरण भाऊ, ए.
ह्याची चव जरा चिंचागत लागते, म्हणजे कसं
किरण
बरं नाही, काय झाला?
चिंच आहे.
इकडे तिकडे फिरते.
हम्म
ताप येतो, डॉक्टरकडे नाही गेलं
झूम करू.
काय झालं?
बाबू? आकडे आकडे पुढे तर ये, एवढं ताप इलो बघा, पावसात नाही भिजायला.
सेम चिंचागत लागतंय.
इथे उभं ब्लॉक करताना मुंबईत जातो ये. हे बघ बाबू, किती असं तू कितवीत असं?
नाही, जुनं घर दाखव, जुनं घर.
सातवीत आहे बाबू आमचो. नाव काय तुझं?
दुर्गेश रामचंद्र पांडे.
हा, शाळा खायची तुझी?
शाळा सुट्टी आज.
अंधारवाडीतली का राजवाडीतली?
ए, फोटो काढ ना माझा.
अंधारवाडीतली. ह्यो आमचो काकाचो पोरगो हा.
हा
हम्म.
साईड सबको साईड सबको फोटो काढायचा काढा.
आजारी आहे वाटतं.
हा ताप येतात का जरा, आजारी आहे जरा, नरम असा त्यामुळे.
पाटील ना तिकडे वरती.
हम्म
काल आलो काल.
जरा तुम्ही धरून घ्या, तुम्ही धरून बोला, म्हणजे ना जरा वेगळं वाटेल. बोला.
हे आमच्या गावचे ग्रामसेवक आणि आमच्या वाडीचं
हा
ग्रामसेवक नाही बाबा,
हा
नाही, मालवण भाषेत बोल,
सदस्य.
हा सदस्य यांनी आमच्या गावचा आणि वाडीचो जो काय छोटो मोठो उद्धार केल्यानी त्याच्यासाठी आमचा हनुमान सेवा मंडळ त्यांचे खूप खूप आभार मानता.
कोकणी भाषेत.
आणि तुम्ही काय बोलतालाच बोला बोला.
आता काय तुझं एक लाईटीचो खांब बदलूचो हा.
हा बोला. हे हे के एम हॉस्पिटलमध्ये कामाला होते, ठीक आहे.
हम्म.
तिथे खूप लोकांची सेवा केली. ज्यावेळी जे जे पेशंट येतील, हा जे जे पेशंट येतील त्यांना तिथे ॲडमिट करायचं,
मी नाही हनुमानचा.
हा
त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मदत करायची, त्यांना काय लागेल ना लागेल. आणि आता रिटायर झाल्यावर ते पूर्ण आपलं आयुष्य आता या गावाडीत वाडीचा कसा उद्धार करता येईल. ती वाट आता जी आपण बघितली ना येताना, पहिली अशी वाट नव्हती, तर त्यांनी बांधली.
हा ती वाट बघितली.
खूप काय मंदिराची कामं, काय जी कामं असेल त्यांनी
आता खाली बांधायची आहे तिकडे.
पूर्ण.
हम्म.
आणि आपल्या खास करून आपल्या घराचा बाजूचा जो खांब आहे तो हेच बदलून देणार आहेत आपल्याला.
<laughs>
नाही बदल नाही, काल परवाच झाली ती गोष्ट.
झाली ना बरं.
फोटो शूटिंग चालू आहे आता इथे किरण भिलारे ब्लॉगची.
ए दे ए पटकन दे.
दे त्यांचा काढू दे फोटो.
दिवस भारी वाटतं.
आलं का?
हे दे सत्ता फोटो काढू दे.
पोर्ट्रेट काढला ना थोडासा थांब.
हे दे पटकन दे, बसले तुला करतात.
नाही,
तपसरला बसले, तपसरला सर.
ते पोर्ट्रेटच काढ.
आज श्रावणी सोमवारी म्हणून आमचे तेजस सर तपश्चर्या करत आहेत. शंकराचे खूप मोठे भक्त आहेत.
हे घे ते घे.
हा मग ओळखलं ना? घरात कोण नाही काकी यांनी? जवान. आम्ही पण जातो ना थोड्या वेळात.
हा शोध चांगला झाला असता.
तू नाही जायचं घरातच? हा आई वारली तो माहित नाही. नाही नाही, हे पोरा कामावरची असत, त्यांना घेऊन येलंय.
तू ना झूम करायला नाही पाहिजे होतं.
त्यांका रामेश्वराच्या मंदिरात जायचा होता ना,
नॅचरल फोटो काढायचा कधी पण ह्याच्यामध्ये. तू जर ब्राईटनेस वाढवशील ना, आता बघ आम्ही काय सुद्धा केलं नव्हतं, नॅचरल फोटो.
मग इले बोलू जाऊन एका नदी बिदी जरा दाखवून आणूया. बाकी काय बाकी काय बरी असत ना.
हा
ह्या समोर दिसता ना जातो रस्तो, ह्यो रस्तो जातो ना नाटळे, नाटळेपासून डिगवळा, डिगवळापासून नरडावा, हैसून नरडावा एकोणीस किलोमीटर.
हा
आणि हैसून जर जाताना तर हा ग्रामपंचायत दारिस्ते.
हा चला.
आता ह्याकडेसून आपण खंय जातलो माहिती हा?
हा नदी
खंय सांग? नदीक जातला.
नदीक जात ना.
ए आता हैसून आपण जातलो नदी, हैसून गाव चालू होता दारिस्ते. पाऊल भरा, पाऊल भर
पाऊल बरं आता जाताले आम्ही सगळे नदीला जाताले.
गोमले गोमले बोला सर, हो सर गोमले.
आम्ही सगळे नदीक जातलो आणि मजा मजा करतलो.
Look like a guy you run. Wanna take a chance in your run. I can be the best thing in your life. Baby, let's take a chance, take a chance. Baby, let's take a chance, take a chance. Baby, let's take a chance, take a chance.
एकांतात जगण्यात खूप काही आपण विसरून जातो, पण ज्यावेळी आपण आपल्या मूळ गावी आनंद साजरा करायला आपल्या ह्या चार मित्रांबरोबर येतो तेव्हा तो आनंद द्विगुणित होतो आणि त्यालाच म्हणतात आपली मैत्री.
थ्री. हा कायम सोबत, कायम सोबत,
काय बोलतो? ए या इकडं.
कायम साबा.
नाही सोबत.
गणपती
तो ना तो बघ, तो जे धोतर घातलं ना तो, हा बघ ना कडक आहे बरं.
जांभळा कलरचा.
इथे नाही.
हम्म, जांभळा. इथून दिसतो, इथून दिसतो पैसे.
काय आहे आजचं नाव? कुठे गेले?
अर्चना कोणाला तुमच्या दे ना.
कोणता? हा ना,
हो,
महाडेश्वर, महाडेश्वर आर्ट.
हा वाला ना, हा ना,
इथे पण आहे.
वेलवेट आहे का ते?
कम कम कम, हा आपला मित्र आहे विठ्ठल. ह्याचं ह्याची ह्याची एक स्टोरी आहे रे, इकडे ये ना.
हा चला आतमध्ये चला.
आम्ही बोलतो, आम्ही तुम्ही बघतो, आम्ही
हो इकडे या.
अरे ये ना,
बोलतो.
अरे
ये.
कारखाने बघा गणपती.
महाडेश्वर महाडेश्वर जे जे आर्ट यांनी इथून हे जे काम केलेलं आहे आणि त्याच्या प्रतिकृती ह्या लोकांनी गणपतीचे एकदम उभे जिवंत रूप, डोळे उघडे. हा बघा किती छान सफेद मूर्ती.
हा बघा गणपती कसला भारी आहे.
आपल्याकडे आता मुंबईमध्ये कोणत्या बनवतो नाही.
त्याचप्रमाणे हा बघा, हा बघा कलर यार, माझ्या मुलीच्या आवडीचा कलर आहे.
डोळे डोळे बघा, डोळे. हा बघा, डोळा बघा. गणपती बघा.
हे पाणी लागलं, पाणी बघ खाली, केसाला पाणी पडतंय.
नाही नाही रे, प्लॅस्टिक घातलंय ना.
बुकिंग आहे त्याला हे.
तो वाटतो ना पेटा, तो पेटा आहे.
हे बघ, हे मला हा शांत मूर्ती आवडली ना एवढी, कशी शांत बसली एकदम.
हा
हे ना
हा रे, कशी बसली
हम्म.
सिम्पल एकदम.
सिंपल.
पण ही बघा ना यार, काय कलर आहे यार. नादच खोड आहे. चला आता मस्तपैकी आम्ही उरकलो, आंघोळ वगैरे झाली आहे. पावसाचं काय वातावरण अजून थांबायला मागत नाहीये. मग आता आपल्याला चा जायचं आहे इकडे रामेश्वर मंदिरात, तिथं जाऊन आपण उपवास सोडणार आहे. माझे चार सोमवार होते, चारही सोमवार आता सक्सेसफुल झालेले आहेत उपवास पकडून. आता चला हे उरकले सगळे, उरकल्यानंतर आपण जाणार आहे रामेश्वर मंदिरात.
हा उलट करून ठेवायचं फक्त तो पाणी वाचायसाठी भिजवायची.
इथून काहीतरी तीन चार किलोमीटर आहे. चला मग आता सगळ्यांची उरकाउरकी चालली आहे. गणपती हे बनवलेले आहे.
एक नंबर ते इकडे स्किन कलर आहे ना.
मी ना माझा माझा मोबाईल दे ना, मोबाईल.
हां
हा हा ते
पुढच्या वर्षी आपण
हा काय गणपती आहे?
वॉलपेपरवर आहे ते.
हा बालाजी, बालाजी
अरे वा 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 नंदीवर.
हा बालाजी, बालाजी पाठी बघा हे बाबा, हे मातीचा आहे, पटकन हात लागला
मागे समोर. हा
हा नाही नाही
तर.
मला काढ नाही का भारी आहे.
मातीचे सगळे.
मातीचे, टोटल मातीचे आहेत
सगळे माती आहे.
हे दाखवते तिकडचे,
एक लगद्याचे पण गणपती बनवतात.
इकडचे आम्ही बघितलेलं मग अशी असंच खोलून.
एक फेटावाले भारी आहे.
हा.
तो समोर तो हा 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 बघा ना,
ओके.
सगळे बुकिंगचे. बुकिंगच्या व्यतिरिक्त आम्ही करतच नाही.
हा
किती फूटचे ते सगळे?
हा
हे आता हा दोन फूट
दीड आहे.
काय
दीड फूट,
आहे, दोन फूट आहे,
काय प्राईजला जाते?
दोन फुटाचे तर ही ही सजावटीसहित आता पाच हजार रुपये.
हा पाच हजार.
मुंबई आपल्या मुंबईला सात हजार रुपये.
माती आहे.
मातीचे आहे ना सर,
सात नाही, मुंबईला एवढं महाग आहे ना हे.
त्या टोटल माती
आवाज आहे का?
ऑर्डर प्रमाणे, ऑर्डर शिवाय डायमंड लागत नाही.
हा, अरे बुक असेल तो पण, बुक आहे तो पण.
हा तो बुक आहे, म्हणजे त्याने एक फोटो
सगळे पाठ लावलाय बघ.
पूर्ण हाताने
दिलेला, हे फोटो दिलेले होते.
हे बनवलेले आहेत बघा. हाती गणपती, श्रीकृष्णाची मूर्ती, अवतार.
सांगा बरं काय आहे या मूर्तीचं महत्व?
ही मूर्ती स्वयंभू असून जेव्हा आमचे आजोबा पंजोबा इथे शेती करायचे त्यावेळी नांगरताना त्यांना इथे साक्षात्कार झाला आणि ती मूर्ती त्या शेतात मिळालेली आहे.
हां,
म्हणजे ही आम्ही कोरून अशी बसवली अशी नाही आहे, ती शेतामध्ये मिळाली आहे.
ही सेम. हा हा
नंतर मग तिथे तिची स्थापना केली गेली आहे. त्याच्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हा
त्यावेळी छोटं मंदिर होतं, जीर्णोद्धार केला आणि त्याच्यानंतर मग ह्या मूर्तीचं परत प्रतिष्ठापना मोठ्या प्रमाणात केली गेली.
हा मूर्ती.
आज इथे हनुमान जन्मोत्सव हा खूप मोठा कार्यक्रम असतो, तीन दिवस असतो.
हां,
लघुरुद्र, हनुमान जयंती आणि तिसऱ्या दिवशी मग ते सब सगळं कार्यक्रम दोन तीन दिवस इथे मोठा कार्यक्रम असतो. तुम्ही या नक्की हनुमान हनुमान जन्मोत्सवाच्यासाठी, कारण का स्वयंभू असल्यामुळे खूप जागृत देवस्थान आहे इकडचं नाटळ ग्रामस्थानामध्ये. धन्यवाद.
A few moments later.
चाललोय रामेश्वर मंदिरात. आता मस्त काय हनुमान मंदिराचं दर्शन घेतलं हनुमानचं.
आता येताना परत येऊचा कुठे
आता आपण चाललोय रामेश्वरला.
ऑटोने.
येऊ.
सरांच्या मित्राची गाडी आहे, रिक्षा. कालपासून आम्ही ह्या गण मंदिराची वाट बघत होतो. शेवटी आम्ही हार श्री रामेश्वर मंदिर नाटळ फायनली आलोय आम्ही.
श्रीदेव रामेश्वर मंदिरात सर्व माझ्या या पाच मित्रांचं खूप खूप स्वागत आहे.
सहा.
चला,
<laughs> चला, बेल घेतले,
पाच रुपये.
मस्त बेल घेतलेले आहे. समोरच
खाली मंदिरात जाऊ.
हा महाप्रसाद आहे, ते रामेश्वर मंदिरात बनवलं जातं. दर सोमवारी हा प्रसाद असतो. श्रावण सोमवारचा चौथा सोमवार आम्ही ह्या मंदिरात कंप्लीट करावा हे स्वप्नात पण नव्हतं कळलं, पण झालं शक्य.
मस्त आम्ही उपवास सोडलेला आहे. मस्त पैकी आपला श्रावण सोमवारचा चौथा उपवास रामेश्वर मंदिरात झालेला आहे. तर मग आपण आता हळूहळू निघूया आणि परतीचा प्रवास करणार आहे. आजच आम्ही मुंबईला चालतोय. चला बाहेर जाऊया, मग परत बोलतो मी तुमच्याशी. बघा हे बघा काय म्हणजे बोलायचं आता. इकडं पाणी चाललंय. मोरी असावी, मोरी या खालीतून जात असावी. आणि इकडे चालले पाणी. आणि आपल्या इकडे इथं एस टी येणार आहे, नाटाळ मंदिर नाटाळ. दुसरी रिक्षा भेटली आपल्याला.
बसा मागाच्या सारखं किरण.
Bye bye.
चला चले दादा, पोहोचवला. फायनली आमची ट्रेन आलेली आहे, घरी जायचा वेळ. कोकण वापसी. चला जाता वेळेस शिल्पर होती, येता आता नाही, येता वेळेस शिल्पर होती, जाता वेळेस सिटिंग आहे.
अरे आहे अशी उभी ठेव ना, आडवी नको ठेवू, बाकीच्यांना पण टाकायला भेटेल ना.
आता बघूया आता. चला ही अशी आपली गाडी आहे. आता आम्ही उतरलोय रत्नागिरी.
अशा प्रकारे आम्ही ते निरोप घेतोय. झालं का चालू?
चालू आहे, चालू आहे. बोला काय म्हणायला जायचं होतं ते.
अशा प्रकारे आम्ही इथे या ब्लॉगला निरोप घेतोय. पुढे भेटूया परत एक नवीन व्हिडिओसह किरणच्या गावी पुन्हा. हो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि
आणि आणि माझ्या गाववाल्यांनो एक कृपा करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या मित्रांनो. आणि माझा गाव कसा वाटला या नक्की कळवा तुमच्या कमेंटद्वारे.
यस चला बाय.